गणपती बाप्पा म्हणजे सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात असो की कोणत्याही संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी असो, आपल्या सर्वांना पहिले एकच नाव आठवते, ते म्हणजे गणपती बाप्पा. असं म्हणतात, गणपती बाप्पा आपल्या जीवनात येणारी सर्व संकटं दूर करतो, सुख समृद्धीचं वरदान देतो आणि आपल्याला नवीन ऊर्जा प्रदान करत असतो. बाप्पाची स्तुती करण्यासाठी आपण वेगवेगळे स्तोत्र, वेगवेगळ्या आरत्या म्हणत असतो, जसं की गणपती स्तोत्र, ganpati atharvashirsha, गणपतीची आरती वगैरे. गणपती अथर्वशीर्षात खूप शक्ती असते असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. हे एक अत्यंत पवित्र आणि प्रभावी मंत्र आहे, जे गणेशाच्या भक्तांनी नियमितपणे पठण केल्यास त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडत असतो. ganpati atharvashirsha हा वेदांमधील एक पवित्र मंत्र मानला जातो. अथर्व वेदामध्ये हा श्लोक गणपतीला समर्पित आहे, ज्यामध्ये गणपतीच्या महिमेचं वर्णन केलं गेलंय. ganpati atharvashirsha पठण केल्याने आपल्या मनातील नकारात्मक विचार, अडचणी आणि समस्यांचा नाश होतो. हा मंत्र केवळ एक साधारण श्लोक नसून तो एक शक्तिशाली साधन आहे, ज्याच्या नियमित पठणाने आपल्या जीवनात चमत्कारिक बदलही घडू शकतात. बाप्पाची कृपा सदैव आपल्यासोबत असायला हवी असेल तर याचे नियमित पठण करणे गरजेचे आहे. आपण गणपती अथर्वशीर्षाची योग्य पद्धत जाणूनच याचे पठण करावे. हे पठण करण्यापूर्वी स्नान करून शुद्ध होणे आवश्यक आहे. शांत आणि पवित्र जागेवर बसून गणेशाच्या प्रतिमेसमोर भक्तिभावाने हा मंत्र पठण केला जातो. गणपतीच्या मूर्तीला दुर्वा, फुलं आणि नैवेद्य अर्पण करून मनशांतीने आणि ध्यान धरून हे मंत्रपठण केल्यास त्याचा अधिक चांगला परिणाम होतो. तसंच आपले उच्चार अगदी स्पष्ट असावे. एकाच गतीने अतिशय हळू बोलावे. याचे अर्थपूर्णरित्या पठण करावे. जर तुम्ही हे एकापेक्षा जास्त वेळा म्हणत असाल तर वरदमूर्तये नमः इथपर्यंत वाचावे. तसंच अथर्वशीर्षापूर्वी दिलेला शांती मंत्र प्रत्येक पठणापूर्वी न म्हणता सुरुवातीला एकदाच उच्चारावा. गणेश अथर्वशीर्षाची 21 आवृत्ती म्हणजे अभिषेक मानला जातो. याचे पठण करताना धृतशास्त्र, मृगजीन, धबली किंवा दर्भ चटई वापरावी. पठण करताना मध्येच मांडी बदलणार नाही याची काळजी घ्यावी. याचे पठण करण्यासाठी दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला तोंड करून बसावे. याचा पाठ करण्यापूर्वी गुरूंना तसेच ज्येष्ठांना नमस्कार करावा. त्याचबरोबर गणपतीची पूजा करून अक्षता, दुर्वा, शमी आणि लाल फुले वाहावीत. जर पूजा करणे शक्य नसेल तर गणपतीच्या मनस्थितीची ध्यान करावे आणि नमस्कार करावा. हिंदू धर्मात अशी मान्यता आहे की दररोज सकाळी अंघोळीनंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी गणेश अथर्वशीर्षाचे पठण केल्याने अनेक चमत्कार घडतात. एकाग्रता वाढवण्यासाठी आणि अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी विद्यार्थ्यांनी गणेश अथर्वशीर्षाचा पाठ करण्याचा सल्ला दिला जातो. ganpati atharvashirsha पाठ सुरू करण्यापूर्वी बाप्पाचे पूजन करावे. सर्वप्रथम गणपतीची स्थापना करावी. नंतर त्यांना चंदन किंवा सिंदूर लावून तिलक लावावा आणि मग त्यांना यज्ञोपवीत अर्पण करून बाप्पाला पुष्पमाळा अर्पण करावी.
गणेशाच्या पूजेत तुळशीचे पान निषिद्ध मानले जाते, त्यामुळे तुळशीचे पान अजिबात वाहू नये. नंतर सुगंधित धूप दाखवावा. तुपाचा दिवा लावून गणपतीला मोदकाचा किंवा लाडवाचा नैवेद्य दाखवावा आणि काही फळंही अर्पित करावी. आता बाप्पाला जल अर्पण करावे आणि बाप्पाला नमस्कार करून आपली मनोकामना व्यक्त करावी. त्यांना तांबूल म्हणजेच विड्याच्या पानात सुपारी, लवंगा आणि छोटीशी वेलची एकत्र करून अर्पण करावी. गणेश चतुर्थी, संकष्टी, अंगारकी, गणेश उत्सवाचे दिवस, मंगळवार, काही ठिकाणी बुधवार हे दिवस गणेशाच्या पूजेसाठी उत्तम मानले जातात. या दिवसात गणपती स्तोत्र आणि गणपती अथर्वशीर्षाचे पठण केल्याचे खूप अद्भुत फायदे आहेत. ganpati atharvashirsha म्हणजेच पार्वतीच्या पुत्राला समर्पित केलेली वैदिक प्रार्थना आहे. ganpati atharvashirsha नेमकं केव्हा रचलं हे कोणालाच माहिती नाही. तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की ते 16व्या किंवा 17व्या शतकातील असू शकते. गणपती अथर्वशीर्षाची रचना अथर्व ऋषींनी केल्याचं काही तज्ज्ञांचं मत आहे, परंतु उपनिषदात लेखकाच्या नावाचा कुठेही उल्लेख केलेला नाहीये. ganpati atharvashirsha हा गणपतीवरील नवीनतम ग्रंथ आहे. अथर्वशीर्षात गणपती हा एकमेव पवित्र त्रिमूर्ती आहे जो विश्वाची निर्मिती करतो, शाश्वत करतो आणि त्याचा नाश करतो आणि भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यकाळ आणि सर्व पार्थिव शरीरांचे प्रतिनिधित्व करतो असं सांगितलं गेलंय. गणपती अथर्वशीर्षामध्ये भगवान गणेशाचा गम हा बीज मंत्र आहे. बरेच लोक गण किंवा गंगा हा गणपतीचा बीज मंत्र म्हणून वापरतात आणि इतर गणेश मंत्रांमध्येही वापरतात. गण किंवा गंगा वापरण्याऐवजी बाप्पाच्या सर्व मंत्रांमध्ये गम हाच बीज मंत्र वापरायला हवा. अथर्ववेदाचा भाग असलेल्या पवित्र गणेश अथर्वशीर्षामध्ये भगवान गणेशाचा बीजा मंत्र आहे. बियाणांच्या आवाजातून गम ची शक्ती स्पष्ट करणारा मजकूर 3 भागांमध्ये विभागलेला आहे. पहिल्या अध्यायात शांती मंत्र आणि गणेशाच्या प्रार्थनेचं महत्त्व सांगितलंय. दुसऱ्या श्लोकात स्वप्नपूर्तीसाठी भगवान गणेशाची स्तुती करणाऱ्या 10 ओळी आहेत. शेवटचा आणि तिसरा भाग बाप्पाचा नामजप करण्याचे फायदे स्पष्ट करतो. गणेश अथर्वशीर्षाच्या वेगवेगळ्या आवृत्त्या आहेत, परंतु त्या सर्वांमध्ये एकच संदेश दिलाय, तो म्हणजे गणेश हा इतर देवी देवतांपेक्षा श्रेष्ठ आहे असा. ganpati atharvashirsha पठण केल्याने आपल्या जीवनातील विघ्न, अडथळे आणि संकट दूर होतात. हे मंत्रपठण केल्याने बाप्पा आपल्याला सर्व संकटांपासून सुरक्षित ठेवतो. या मंत्राचं नियमित पठण केल्याने आपलं मन स्थिर होतं, तणाव आणि चिंता दूर होते आणि एक नवीन ऊर्जा प्राप्त होते. आपलं आरोग्य सुधारतं, आर्थिक समृद्धी आणि सुखशांतीचा आशीर्वाद मिळतो. कठीण प्रसंगी जीवनातील समस्यांवर मात करण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय आहे.
ganpati हा विद्या आणि बुद्धीचा देव मानला जातो. या मंत्राच्या पठणाने विद्यार्थ्यांना अभ्यासात यश, नवी सृजनशीलता आणि ज्ञानाची प्राप्ती होते. नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होऊ लागते. अशुभ ग्रह शांत होतात आणि भाग्यासाठी कारणीभूत ग्रह बलवान होतात. आता लवकरच गणेशोत्सवाची सुरुवात होणार आहे. सर्वांच्या मनात आनंद, उत्साह निर्माण झाला असेल. तुम्ही जर गणेशोत्सवाच्या या 10 दिवसात ganpati स्तोत्राचे आणि ganpati atharvashirshachे पठण केले तर तुम्हाला निश्चितच फलप्राप्ती होऊ शकते. बाप्पा तुमचे सर्व संकट, सर्व चिंता दूर करून तुम्हाला निश्चितच आशीर्वाद देईल. तुम्हाला जर ganpati atharvashirsha श्लोकाचा संपूर्ण अर्थ जाणून घ्यायचा असेल तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा.